सुमारे सत्त्याण्णव वर्षांचा इतिहास असलेल्या अकलूज ग्रामपंचायतीवरती मोहिते पाटील घराण्याचं निर्विवाद वर्चस्व आहे. एक दोन अपवाद सोडल्यास अनेकदा बिनविरोध निवडणूक होत होत्या. निवडणूक झाली तर ती मोहिते पाटील समर्थक आणि विरोधकांमध्येही होत होती. आता त्याच ग्रामपंचायतीचे नगर परिषदेमध्ये रूपांतर झालं असून नगर परिषदेची पहिलीच निवडणूक आहे. अकलूजकरांच्या इतिहासातील ही पहिलीच पक्षी आणि बहुरंगी लढत होणार आहे. अकलूज ग्रामपंचायतीची स्थापना ब्रिटिश कालखंडात एकोणीसशे बावीसमध्ये झाली असून रामचंद्र होरा हे ग्रामपंचायतीचे सरपंच होते. सन एकोणीसशे चाळीस ते एकोणीसशे पंचेचाळीस या कालावधीमध्ये सहकार महर्षी शंकरराव मोहिते पाटील तर एकोणीसशे एकसष्ट ते बहात्तर या कालावधीत विजयसिंह मोहिते पाटील यांनी सरपंच म्हणून या ग्रामपंचायतीचा कारभार पाहिला. मोहिते पाटील घराण्यातील अनेकांनी त्यांच्या राजकीय जीवनाची सुरुवात अकलूज ग्रामपंचायतीपासून केली. अकलूज ग्रामपंचायतीच्या दोन हजार दहाच्या निवडणुकीत तत्कालीन ShivSena तालुका प्रमुख स्वर्गीय दत्ता वाघमारे यांनी ह्या ग्रामपंचायतीच्या निवडणुकीत विरोधी पॅनल उभं केल्यानंतर एकमेव निवडणूक गाजली होती. हा अपवाद वगळता या ग्रामपंचायतीमधील अटीतटीची अशी कशीही निवडणूक झाली. बहुतेक ग्रामपंचायतीच्या निवडणुका ह्या बिनविरोधच झाल्या. मात्र शेवटच्या दोन निवडणुका डॉक्टर धवलसिंह मोहिते पाटील आणि फतेसिंह माने पाटील यांच्या संयुक्तिक पॅनल करून निवडून आले. त्यामध्ये त्यांना एक वेळ आणि दोन वेळ एक वेळ तीन जागा मिळाल्या होत्या. मात्र मोहिते पाटील यांचं वर्चस्व कायम राहिले. अकलूज ग्रामस्थांनी तब्बल त्रेचाळीस दिवसांचं साखळी उपोषण करून नगरपरिषदेची मागणी लावून धरली. त्यामुळे तीन ऑगस्ट दोन हजार एकवीस रोजी अकलूज नगर परिषद घोषित करण्यात आली. मात्र तेव्हापासून नगर परिषदेच्या निवडणुका न झाल्यानं प्रशासकीय कारभार होता. आताची निवडणूक ही तेरा प्रभागातून सव्वीस नगरसेवक तसेच पेठ जनतेमधून नगराध्यक्ष पदासाठी होणार आहे. नगर परिषदेच्या निवडणुकीत भाजपचे माजी आमदार राम सातपुते आणि पालकमंत्री जयकुमार गोरे यांचं लक्ष घातलंय. भाजप पूर्ण ताकदीनं निवडणूक लढवणार असल्याचं जाहीर करत नगराध्यक्ष पदासह पूर्ण पॅनल त्यांनी उभा केलाय. राष्ट्रवादी Congress ajitpawar पक्षाचे पद पद्मजादेवी मोहिते पाटील यांना निवडणुकीचे सर्व अधिकार दिल्यानं धवलसिंह मोहिते पाटील, उर्वशीराजे मोहिते पाटील यांनी नगराध्यक्ष पदासह संपूर्ण पॅनल उभा केला आहे. वंचित बहुजन आघाडी आणि महाराष्ट्र विकास सेना या पक्षांनी नगराध्यक्ष पदासह काही उमेदवार उभे केले आहेत. याबरोबरच भाजप आणि राष्ट्रवादी Congress शरदचंद्र पवार पक्षानं आपल्या मित्रपक्षांना काही जागा ह्या दिल्या आहेत. त्यांचेच उमेदवार रिंगणात आल्यानं ही बहुपक्षीय बहुरंगी निवडणूक रंगणार आहे.